mathur sarjya का?
हो.
हो, शंभर टक्के. अं, शिवम दादा माझं घेतलं घेतलं तर बैलाचं बोलणं झालं होतं, पण कसं जरा बैल मुंबईला पळतोय आता.
हां. तीन नंबरमधला सगळ्यात आठवणीचा एक नंबर कुठला तुमचा?
शिरंबे.
शिरंबेचा. काय
ते माहिती आहे का, अपयश प्रत्येकाच्या आयुष्यात आलं पाहिजे.
हां. नमस्कार मित्रांनो, nad maharashtracha या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. वेगाचा शेवट सर्जा आणि सर्जाचे मालक, छोटे मालक. मालक नमस्कार.
नमस्कार.
आज अं, कशी पळाली गाडी आज?
नाही, गाडी सुंदर पळाली. गाडी जशी आपल्या बोडगावच्या मैदान पळाली होती, अं, जर माझी गाडी पळाली होती नांदेची त्याची गाडी त्याच प्रकारे आज पण पळाली.
हां. हम्म.
खालून शंभूने तळ काढून दिला आणि पुढं बैल आपला चांगला पळाला.
आजचा यो पायरा मग कसा झालेला?
अं, पायरा म्हणजे प- पप्पांनी आणि म्हणजे डिव्हिजन आपण करतो पिंटो वगैरे आपली टीम आहे, तर त्या टीमने शब्द दिला होता.
हां.
वडगावच्या मैदानाचं नियोजन झालं होते, तर तिथं शब्द दिला होता, त्यामुळं आज पायरा झाला.
हम्म. आज पळत आहे गाडी. जर आज खूप सुंदर पाहायला सुट्टाच निकाल घेतलेला आहे.
हो,
आता सर्जा तुमच्याकडे येऊन किती महिने झाले?
तर एक अं, दीड दोन महिने झाले.
दीड दोन महिन्यात अं, भरपूर तुम्हाला चढ उतार बघायला भेटले.
हो,
तर त्यातले फायनल किती झाले?
फायनल तर एक सहा सात फायनल झाले ना.
आणि आता तर अं, कास म्हणजे कासेगावचं जे मैदान झालं, म्हणजे शिरंब्याच्या मैदानापासून कंटिन्यू सर्जा आपल्या एक नंबरात पळत परत पाहायला लागला.
हो हो, कंटिन्यू कंटिन्यू परत
त्याच्या आधी थोडं आपल्याला जरा अपयश होत होतं.
अपयश येतं.
अपयशात तो म्हणजे वेळ होती, कार्यकाल होता, तो कसा होता हो? कसं फेस केलं त्याला?
कसं आहे माहिती आहे का, अपयश प्रत्येकाच्या आयुष्यात आलं पाहिजे.
हां.
जर तुमच्या आयुष्यात सारखी जीत असली तर तुम्हाला त्याची किंमत राहणार नाही.
हम्म.
थोडक्यात कसं आहे, तो पण पळतोय तशी दो- लोकांची पण पळत असतात.
हां.
सगळे नंदी पळतात, त्यांचे पळतात, आपला पळतो. शेवटी हा खेळ नशिबाचा आहे.
हम्म.
त्यांची नशिबी ती पाच मैदान होती, आपल्या नशिबी नव्हती, त्यामुळे आपण मार खाल्ला. त्यांची नशिबी त्यामुळे ती लागली.
आता त्या टायमिंगला जसं आता सर्जाच्या पळाबद्दल तर काही डाऊट नाहीच, तो पहिल्यापासूनच टॉपला पळतोय.
हो,
अजूनही बैलाचं स्पीड वाढतंय पण काही कमी आलेलं नाही, कारण वेगाचा शेवटच म्हटलं त्याला. जेव्हा तिला एक बॅड लक चालू होतं तेव्हा पायऱ्याला काही प्रॉब्लेम येत होतं का हो?
तसं अं, बैलाकडे बघून पैरा तसं त्याला कोण नाही म्हणत नाही शक्यतो, पण तरी एक असतं बैल मार खायला लागला की थोडंफार आपल्या इकडे तिकडे.
हां.
पण नाही, पैराला तशी अडचण नाही बरं का त्याला पहिल्यापासून पैरे आपल्याला होते काय अडचण.
हम्म. कारणं वगैरे काय देत होते का?
अं, हा आता चालायचं काय काय जणांचं एखाद्या प्रत्येक अं, मै जसं आपण आहे तसं समोरचं असं असेल असं हे नाही अपेक्षा नाही ना आपली तशी.
तुमच्याकडे आल्यापासून याचं एक नंबर किती झालो?
एक नंबर तीन झाले तसे, पण ती पहिल्या पिस्टन ते गाडी ती लॉबी मग तिथं एकच झालं, तीन नंबर झाले, तीन एक नंबर झाले.
हां. तीन एक नंबर झालं. आणि त्या तीन नंबरमधला सगळ्यात आठवणीचा एक नंबर कुठला तुमचा?
शिरंबे.
शिरंबेचा. काय काय आठवण आहे शिरंबेची?
शिरंब्याचा एक नंबर मग अं, कारण की आपण लय प- आपण अपयश आलेला आपल्याला पाच सहा मैदान अपयश आपण पत्करला नाही.
हां.
मग सकाळी त्याला पप्पा म्हणले होते, मग मी स्वतः होतो ऐकायला.
हम्म.
पप्पा त्याला म्हणले की बाबा आपल्याला लय आता माणसं ही करायला लागली आपल्याला, तू आज काहीतरी करून दाखव आणि तूच माझं नाव ठेवू शकतो, तू आज काहीतरी करतो माझ्यासाठी, पण आपल्याला गुलाल पाय.
हां.
आणि बैल त्या मैदानात जीवाचं रान करून पळत होता, त्याने एकच करून दिला आपल्याला.
पायरा कोणाचा कोण होता त्यावेळी?
पैरा अं, रायफल एक्कावन्न एक्कावन्न म्हणून होती, त्यांच्या गावचं मैदान होतं, ते आपले संबंधित आपल्या वासराला त्यांनी बैल दिला होता, त्यामुळे त्यांना आपण शब्द खतरा आपण त्यांना बैल दिला होता.
हम्म. हां.
मग एकदम मोकळ्या मान्य ब पायरा झाला होता, त्यामुळे काय अडचण नाही.
म्हणजे शिरंबेच्या मैदानात सर्जाने पप्पांचं शब्द पडू दिला नाही, त्याने पप्पांनी गुलाल मागितलेला, त्याने एक नंबरच दिला.
शब्द पडू दिला नाही. हो, एक नंबर करून दिला.
सर्जाबद्दल काय सांगाल? वस्तू एक टॉपचा बैल आहे, आता तुमच्या दावणीला आहे सर.
हो हो. नाही, अं, सगळे लोक म्हणतात बैल रागीट आहे किंवा चिडका आहे, तर बैल अजिबात तसा नाही आहे.
हम्म.
बैल एकदम शांत आहे.
हा
बैलाचा स्वभाव एकदम शांत आहे. बैलाचा स्वभाव प्रेमळ आहे. म्हणजे बैला जेवढा तुम्ही जीव लावचाल, मी त्याला गुलाल करतो नाही ना, बैल मला अक्षरशः असं मानत मिठी मारासारखी घेऊन मला चाटत असतो कंटिन्यू डोक्यात तोंडाला.
हां
मग एवढा तर प्रेमळ स्वभाव आहे, मिठी मारासारखा बैल करतो. आणि बैलाचा स्वभाव म्हणजे अजिबात मारणार नाही तुम्हाला, कुठं धक्का नाही. की बैलाचा फक्त कसा विषय की बैल जरा बुजार आहे असताना, आतला बैलामुळे जरा बैल बुजार आहे.
हम्म. बुजार आहे.
आवाज वगैरे काय झाला तर जरा इकडे तिकडे बैल करतो ना, तर तसं बैलाचा स्वभाव लय एकदम शांत आहे आणि लय प्रेमळ आहे.
आता ही माहिती आम्हाला पहिल्यांदाच कळते की सर्जा शांत बैल आहे.
हो
तर ह्याच्या आधी आम्ही बैल तर सर्जा भरपूर तापट होता, बघितलं दहा दहा जणांना सर्जा ऐकत नव्हता.
हो हो.
ही सांभाळणी म्हणजे तुम्ही जीव लावल्यामुळे फळ आहे बरं का.
जीव लावला.
आता घरी याचा म्हणजे सांभाळणी वगैरे कशी असते काय?
घरी त्याचं काय आपलं नेहमी सगळ्या बैलाचं रुटीन आहे, त्याचं काही असं वेगळं नाही की बाबा ते एक नंबरचा बैल, त्याचं काही वेगळं नाही.
हां.
घरी दोन बैल आहेत, तिघांचं रुटीन तसंच असतं सेम आपलं.
हम्म.
सुका चारा, वाळा चारा आणि खुराक.
आणि मागाशी एक म्हणजे सकाळी आपण जेव्हा आलो तेव्हा तुम्ही बोललेला घरी व मैदानात तुम्ही सर्जा म्हणता आणि घरी त्याला बाळाशिवाय कोण बोलवत नाही, तर काय सीन आहे?
हो. नाही बोलत पण अं, नाही घरी त्या मग सगळ्यांनी लय प्रेम केले, तो बैल स्वतःच लय जीव लावतो आम्हाला, त्यामुळं त्याला घरी तर सर्जा कोण म्हणतच नाही, त्याला सगळी बाळा म्हणून हाक मारतात.
हा. हम्म.
त्यामुळे कसे बैल लय जाणतो आपल्याला.
आता जसं तुम्ही म्हणलं की बैल लय जीव लावतो म्हणजे सर्जा मूक प्राणी आपली ओळख ठेवतो काय हो, असे विसरत नाही कधी आपल्याला.
हो. ठेवतो ठेवतो.
तर त्याचा एखादा किस्सा सांगा की ते लय असं तुमच्या आठवणीत आहे, त्या लय जीव लावलेला तुम्ही बैलाला तुम्हाला असं.
बैलाला ह्या जीवमय बैल अं, मग कुणालाच कचरा येस नाही, त्या पुढे कचरा टाकल्याशिवाय बैल हात लावून देत नाही.
हां
पण मी कुठल्या कचरा न हात लावतो तरी समोर गेलो तरी बैल मानावर करून उभा राहतो. बैल अजिबात धक्का लावत नाही. मी निक्क्याप सुद्धा त्याला धरून हात लावत नाही. पाणी मी कुणाला धरायला लावत नाही, मी एकटा पाणी करतो. बैल बैल अजिबात मला धक्का लावत नाही कसाच. त्याला बी माहिती ना आपण तेव्हा किती प्रेम केला, तेव्हा किती जीव लावलाय.
हां.
त्यामुळे त्याचं माझं नातं एक वेगळं झालंय. तो पण माझ्या लय जीवावर प्रेम करतो आणि माझ्या पण त्यावर लय जीव बसलाय आता.
आता परवा दिवशी कुरडूला पण एक नंबर केलाय ना.
हो, कोरडाला बेकम कॉकटेल सोबत.
कुरडूला कोणासोबत होता? कॉकटेल. ती जोडी कशी पळते कॉकटेलची ती?
ती पण जोडी सुंदर पळती, दोघांना दोन्ही पण टॉपची नंदी आहेत.
हां.
त्यामुळे काय विषय नाही, गाडीला चांगला गॅस लागतोय आणि तिन्ही फेरी गाड्या सुट्टाच निकाल घेतला.
हम्म. आठवणीतली शर शर्यत सांगितली शिरंब्याची, तसंच त्याचा आठवणीतला एखादा किस्सा सांगा की बाबा हा किस्सा माझ्या सर्जाला म्हणजे आवडीचा, म्हणजे आणि तुमच्यापाशी आल्यापासून असेल की त्याच्या आधीचा.
हो. तुरंत ते पळाले माळशिरसला.
कुठे पळायला? माळशिरसला.
माळशिरस मथुरचा नाही का, म्हणजे mathur आपल्याला लय आवडता पहिले, मी स्वतः मथुरचा फॅन आहे आणि त्याबरोबर होता, त्यामुळं बैल पण एकदम तोडीस तोड आणि मथुरला म्हणजे चांगलाच मथुरच्याच बरोबरीने पळत होता.
काय झालं? हां हां.
आणि तिथे एक केला, त्यामुळं तेव्हा बैल म्हणजे एकदम, आणि बैलाचा पळ वेगळा आहे, खडा माता बैल पळतो सगळ्यात वेगळा, त्यामुळे बैल बघताच आवडतो सगळ्यांना.
एक त्या बुलेट जिंकलेली तेव्हा माळशिरसच्या.
हो, तो बुलेट घेतली होती एक नंबर हिंद केसरीला एक केलता.
आता तशी ही जोडी पण भरपूर लोकांची आवडती जोडी आहे बरं का, mathur आणि सर्जा.
येता काळात आपल्याबरोबर कधी पळताना दिसेल का ही जोडी आम्हाला?
mathur आणि सर्जा का?
हो.
हो शंभर टक्के. अं, शिवम दादा माझं घेतलं घेतलं तर बैलाचं बोलणं झालं होतं, पण कसं जरा बैल मुंबईला पळतोय आता बिनजोडला मथुर, जेव्हा बैल खाली येईल तेव्हा शंभर टक्के सर्जा आणि मथुर पळताना दिसते.
हां हां. आता सर्जा आणि मथुर ही जोडीबद्दल जरा सांगा की कशी वाटते जोडी पळताना?
नाही कसं त्या त्या बैला स्वतः मी लय मोठा फॅन आहे मथुरचा, आणि आपला बैल तर आता ह्याचा तर फॅन होतो ना, आता स्वतःचा आपलाच झालाय, त्यामुळे काय अडचण नाही.
कारण हां हां.
गाडी बघताना अं, गाडीमध्ये चांगला अंतर टाकते, जुळून पळते गाडी, भावा भावाचा सास पळतो.
हम्म. बाबा सास पळतो.
हा.
आता लक सर्जा तर तुमच्या दावणीला आलाय, म्हणजे तुमच्या दावणीला एक लक्ष्मी आल्या.
लक्ष्मी
दावणीला आल्यापासून तुम तुमच्या घरात असो किंवा दावणीत काय फरक पडला, बदल काय काय झाले हो?
बदल मग आपला गुल्ला तुटला नाही.
हां.
हा नाही तर बाजा आदत वासरू हा नाही तर तो, म्हणजे दोन्ही पण म्हणजे ह्याने जरी पाच मैदान हा मार्काच होता, पण त्या वासराने आपला गुलाल तुटून दिला नाही.
हम्म. हां.
तो कंटिन्यू गुलात जाईन तिकडे, ते पण वासरू गुलात राहते. आणि मग ह्याचा त्या वासरावर लय जीव आहे, त्या वासराला हात जर लावला तरी बैल असा नाचतो इकडे, त्याला अजिबात आवडत नाही वासराला हात लावलेला, तर लय जीव आहे त्या लहान भावा.
ही जोडी आम्हाला कधी पळताना दिसेल काय?
अं, नाही लवकर येईल, कारण की त्याचं वय लहान आहे अजून त्या वासराचं, जरा ह्याच्या मापात आला हाईटला कसं आहे माहिती आहे का, गाडी जोडून पळायला जोट्याला जोटा आलं पाहिजे व्यवस्थित प्रॉपर.
हम्म. हां.
तसं निकालात त्याला आणि त्याला स्पीड सारखीच आहे. तो अं, निकालात एक अं, चार तास झाल्या ह्याच्या वयात झाल्यावर सेम विभागात शेवट दोन नंबर.
दोन मग दुसरा सर्जा तुमच्या तयार तयार होतोय.
दुसरा सर्जा जाऊन दिला आपल्या तयार होते.
आता ते तर झालं. आता याचा खुराक काय काय असतो? कारण की बैल दिसायला लय सडपातळ आहे, एकदम बारीक बैल आहे, पण पळायला लागल्यावर तो भल्या भल्यानं ऐकत नाही, घाम पडतो सगळ्यांना.
हो हो नाही अं, खुराक मग त्याला आठ नऊ प्रकारचे डाळे आहेत, आणि मग अं, उगाच सांगायचं पण नाही, आपण त्याला बदामापासून सगळं खायला घालतो.
हां. चांगला चांगला खुराक घालता.
डाएट त्याचा कंप्लीट बदललेला आहे आपण.
हां.
काय झालं अं, ते शेवट हवेलीला पाऊस पडला, पावसात बैल भिजल्यामुळे जरा थोडी सर्दी झाली बैलाला, बाकी त्यांचा आजारी नाही.
हम्म.
बैल मग नुसतं म्हणायलाच बैल आहे, तो असताना घोडाची मग बैल असा गाडीत भरला की बैल अठ्ठावीस चोवीस चोवीस तास अठ्ठावीस अठ्ठावीस तास उभा राहिलेला आहे, बैलाला काही फरक पडत नाही, खाली बैल बसत नाही अजिबात, म्हणजे लयच ते कसं काय ते आश्चर्य वाटतं आम्हाला पण.
हां. बसत नाही मैदानावर पण बसत नाही.
अजिबात बैल कसलाच टेकत नाही बैल, अं, इतकी त्याला ताण लागली असते पण बैल मैदानात एक थेंब सुद्धा पाणी पित नाही.
हां.
घरी गेल्या बैल पाच पाच सहा सहा बादल्या पाणी पितो,
म्हणजे मैदानावर खात पीत काहीच नाही,
काय नाही बघ आता सगळं पायाखाली घेतलं, हिरवा चारा टाकला तरी काहीच खात नाही.
सगळं खात नाही, डायरेक्ट काय असेल ते घरी गोट्यावरच.
काय असेल तर घरी गेलाच गोठाचा दिसेल तेव्हाच बैल शांत होतो, त्याशिवाय त्याला मग.
आता जेव्हा तुम्ही सर्जा घेतला होता का नाही, तेव्हा एक म्हणजे तापट स्वभावाचा बैल होता.
हो ताप.
ज्या दिवशी दावणीला आला त्या दिवशी हातात घेणं बैल खूप अवघड म्हणत होते की सर्जा कुणाच्या हाताला येणार नाही लवकर.
हो
तुम्ही एवढ्या लवकर कसं जुळवून घेतलं?
नाही, तो पहिल्या दिवशी ज्या ज्या दिवशी बैल आणला उतरवला ना, तो आम्ही सहा सहा जण लमकत होतो त्याला, आणि बैल नीट पूजा बी करून देत नव्हता, मग लय बैल त्रास दिला बैलाने पहिल्या दिवशी आणले आणले.
हां हां हां.
पण बैल एक दुस म्हणजे सकाळी उजाडल्यापासून जी बैल शांत झाला ते एकदम म्हणजे त्याला पण नाही का जाणार असं बाबा.
हं.
तुमचं आणि त्याचं नातं जुळालं.
ना आता तिथनं जुळायला लागलं. हो. नाही मग बैल इतका आगाव आहे की मग असं त- पप्पा त्याला पप्पांच्या हातनं खायचं असतं की त्याला म्हणजे त्याला चा पाठी ठेवली ना खायला तर ते मुद्दाम थोडं खावं शिल्लक ठेवणार आणि दातातून बाटी फेकून द्यायला बघणार.
हां हां
त्याला चारा मग पप्पांनी ती घ्यायची, त्याचं गोळे करायला त्या तोंडात घालायचा, तेव्हा तो खातो.
म्हणजे पप्पां जो खोराक आहे ते पप्पांनी लाड काय पप्पांचा लय पप्पांवर जीव जास्त आहे म्हणायचं तुमच्यापेक्षा.
हा लय नाटक आहे. हा लय नाटक आहे, नाटकं करतो लय. हा
आता म्हणजे मैदानला यायच्या आधी पूर्वतयारी तुमची कशी असते, म्हणजे काय काय तयारी करून घेता सर्जाकडून?
तयारी तशी त्याला काहीच नाही बरं का, त्याला कसलाच व्यायाम नाही, चालणं नाही, पोहणी नाही, काही कुळवाला हाणणे नाही, काहीच भानगड नाही.
हां हां
बैल असं तीन फेऱ्यात घरी पळून गेला की चार दिवस बसून असतो.
हम्म.
घरी गेल्याला उद्या मिठाच्या पाण्यात धुतो तेवढा आणि मैदानाच्या आदल्या दिवशी मिठाच्या पाण्यात धुवायचा, सकाळी गुलाल करायचा आणि बैल भरायचा.
मिठाच्या पाण्यात धुतल्याचा काय फरक पडतो?
अंग मोकळं होतं ना बैलाचं, अंग मोकळं म्हणजे जी पाय त्याचे बसून बसून किंवा म्हणा किंवा जी पळून कुठं आचकला असेल आचकला तर ती ब जी भरलेलं असतं अंग आपलं, तर ती गरम गरम पाणी धुतो आपण, गरम पाण्याने आणि मिठाच्या पाण्याने अंगात शेक पडतो चांगला.
हां हम्म. हे त्याला शेक बसतो चांगला, म्हणजे शिर वगैरे कुठली पिचाकली असेल तर ती सगळे रिलॅक्स होत जातं.
हां पिळा तर ती मोकळी होती. हो
सर्जाच घ्यावा असं का वाटलं? म्हणजे आता भरपूर बैल पळतात संभाजीनगरचे वगैरे, टॉपला टॉपला बैल पळतात, पण सर्जाच का?
हो. अहो अं, आज म्हणजे संभाजीनगरच्या बैलांना कोणी कोटभर रुपये दिले तर एवढं नाव नाही.
हां हां
सर्जा म्हणजे एक स्टार आहे, अं, जी mathur सर्जा बकासूर जी पब्लिकचं फॅन पेज एवढं भयान फॅन पेज ह्यांना की म्हणजे ह्याच्या आधी आपल्याला कोण ओळखत नव्हतं.
हां
आत्ता आपण कुठल्या बी खेड्यापाड्यात जाऊ दे किंवा कुठल्या मोठ्यातल्या मोठ्या शहरात जाऊ दे, आपल्याला कोण ओळखत नाही असं होतच नाही.
हम्म.
म्हणजे जी बैलाची फॅन पेज एवढा भयान आहे आणि एवढा मोठा आहे ना की त्याला मापच नाही.
हम्म.
आणि दुसरं कारण म्हणजे ते जात जात म्हणजे बैलाची एकदम अं, व्यवस्थित खिल्लाराचा बैल आहे आणि हातापायाला मजबूत, तुम्ही त्याचे पाय जर बैल एकदम मजबूत घोड्यासारखे लांबलचक पाय आहेत मोठे मोठे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जे त्यांचे जुन्या मालकात बनवडीतले त्यांची चर्चा केली तर बैल हा अं, बकासूरसारखा सोळा महिने डोंगरात फिरलेला बैल आहे मागे, कंटिन्यू सोळा महिने बैल डोंगरात फिरलेला आहे आणि त्यानंतर त्यांनी पण मग बैल झोपलेला आहे चिखल्याला.
हम्म. हां त्यांनी पूर्व पूर्व म्हणजे बाक्काचा जसा डोंगरात फिरत होता तसं सर्जा पण फिरत होता.
हो तसा बैल डोंगरात फिरत होता.
ते एक तुम्ही घ्यायचं कारण आहे की बैल पायाला वगैरे जाते गुतीला चांगला आहे क
हो जात आणि बैल पळतो पण भारी नाव झालं भरपूर आणि शेवटी आपला नाद होता आणि फलटणचाच बैल बाहेर जाऊन इच्छा होती आपली, त्यामुळे ते एक कारण होतं, त्यामुळे आपण घेतलं.
हां हम्म. हां घेतला. आता याची खरेदी तर विक्रमी खरेदी सगळ्यांना माहीतच आहे.
हो
सर्जा घेतला, सर्जा तुम्ही सांगितलं की घरात अजून तुमच्या दोन वासरं आहेत, त्यांची कशी कशी तयारी काय?
हो. अं, ते पण वासरू ह्यासारखंच आहे, मग ते पण कंटिन्यू मैदान टू मैदान पळतं.
हां
आणि राणा आता आपला संभाजीनगरला होता, आता चार दिवस झाला तो आला, त्यानं तिकडं संभाजीनगरची ख्याती घेतली स्वतः नाव करून, स- विदर्भ केसरी त्यानं ख्याती स्वतः नाव करून घेतलेली.
हां विदर्भ केसरी.
आता चार दिवस झाला बैल आला, आता एक बैलात नियोजन काय होते ह्या दोघांत नियोजन होतंय, त्यामुळे त्याला काढायला वेळच भेटणार हे की हे हो किंवा एकडे एक, त्यामुळे पोरं पण वैतागून जातात, त्यामुळे त्याचं नियोजन अं, होतंय, पण ती जाणं किंवा आम्ही हो म्हणणं ती होत नाही आमच्याने.
हां
ती शक्यतो तो बैल आपण अं, म्हणजे चांगला एखादा माणूस भेटला तर तो बैल देऊन टाकणार आहे, पण तो पण टॉपलाच पळतोय बैल राणा.
हम्म. ते राणा स
संभाजीनगरचं स्पीड काय आहे ही सगळ्यांना माहिती.
बैल पळतो, सगळं होत असतंय, पण त्याच्या मागे टीम असते.
हो.
टीम वर्क शिवाय हे क्षेत्र नाही.
होत नाही.
तुमच्या टीममध्ये आता किती लोक आहेत, किती जण असतात सर्जाबरोबर?
टीम मध्ये जवळजवळ एक आपली चाळीस पन्नास पोर आहेत.
हां.
कंटिन्यू बैलाबरोबर एक पिकअप एक फोर व्हीलर असं म्हणजे कायम भरलेली असते पोरांना. अक्षरशः यायला जागा नसते गाडीत पोरांना. म्हणजे पोरं भरपूर आहेत, पोरांना साथी भरपूर, गिरवीच्या पोरांना साथी आपल्याला लय.
हां.
मग त्यांच्यामुळे आज आपण हे कसं आहे, पोर असल्याशिवाय काय नसतं. दोघा एखादा दोघात हे नाद होत नाही. आणि असा बैल आणायचा म्हणलं तर एखादा दोघात हे नाद होतच नाही, त्याला पोरच लागतात.
नाही.
अं, प्रशांत भाऊ आहेत आपले, भावाडे अंकल आहेत सगळे, म्हणजे पोरं आहेत आपली सगळी टीम आहे भरपूर, त्यांची सगळ्यांची साथ आहे आपल्याला, त्यांच्या बरोबरीनं आपण सर्जा घेऊन आज मैदानात उभे.
आता सर्जानं म्हणजे ह्याच्या आधी भरपूर कमवलंय.
हो.
आता तुमच्यापाशी आले म्हणजे तीच गती आहे, तीच स्पीड आहे. आता एक नंबरात ग आहे बैल, तीन तीन मैदान झालं कंटिन्यू एक नंबर करतोय.
हो.
हे अपेक्षा काय आहे? कारण आता भविष्यात म्हणजे येत्या या सीझनला आता मोठमोठी मैदानं येणार आहे, जसं कोरेगाव आहे वगैरे, अं, जुना माळशिरस बैलपोळा मैदान आहे.
हम्म.
काय अपेक्षा काय आहे सर सर्जाकडून?
अपेक्षा अशी बैलाकडनं काय नाही बरं का, आम्हाला फक्त गुलाल पाहिजे.
हां.
आम्हाला नंबर किती झाला किंवा काय झाला आम्हाला काय त्याशी म्हणजे देणं घेणं वाटत नाही. आम्हाला फक्त गुलाल पाहिजे की बैल तो त्याची तो कंटिन्यू गुलालात राहावा आणि त्याचं नाव त्यानं कायम ठेवावं, एवढीच आम्हाला फक्त त्याकडनं अपेक्षा आहे.
हां.
आणि फक्त आमच्या हातनं त्याला एक पंचमचं सिस्टम म्हणजे सिस्टम किंवा पुढं त्या हिंदकेसरी एक आमच्याकडनं लागावं ही इच्छा आहे आपली त्याकडनं.
हां. म्हणजे आता सध्या तर पंचम हिंद केसरी बकासुर ए, सर्जा आहेच आपला.
सर्जा
फक्त आता तुमची अपेक्षा आहे की यात एखादा हिंद केसरीचा किताब अजून तुमच्या दावणीवर तुमच्या इथं वाढ लागला पाहिजे आहे.
आपल्याला लागला पाहिजे.
जरूर लागेल, कारण की सर्जा म्हणलं नाही या मै- बैलाला दुवा लोकांची भरपूर आहे. जी सर्जा जाईल तिथं सगळ्यांना जे जी पब्लिक असतील ना त्यांना असं वाटतं जीव अजून पण हा सर्जानं आज एक नंबर करावा किंवा फायनलला राहावा, त्याबद्दल काय सांगाल?
हो भरपूर आहे. हो. नाही सांगितलं ना मी मगाशीच की बैलांचं जी त्याचं फॅन पेज आहे ती म्हणजे भरपूर भयान आहे, म्हणजे भरपूर मोठं आहे की म्हणजे विचार पण आपण करू शकत नाही की जाईन तिकडे माणूस म्हणजे आपल्याला ओळखतं.
हां.
अक्षरशः म्हणजे काय काय ठिकाणी तर असं आहे की त्याच्या एवढं माणसाचं प्रेम आहे की त्याला शिंगात लावायची म्हणजे एक छोट्या छोट्या गोष्टी शिंगात लावायची फुलं असू द्या किंवा काय, म्हणजे लोक पैसे सुद्धा घेत नाहीत आपल्याकडनं की सर्जाला माझ्याकडनं ही भेट असू द्या म्हणून किंवा ही माझ्याकडनं सर्जाला राहू द्या म्हणून.
हां.
म्हणजे एवढं जे लोकांचं प्रेम आहे त्याच्यावर, अक्षरशः माणसं आपल्या गाड्यांना गाड्या आडव्या घालून नाश्ता घ्या चहा घ्या, एवढं म्हणजे भरपूर प्रेम आहे आपल्याला, म्हणजे अक्षरशः भरून येतं त्या प्रेम ते प्रेम बघून.
हं. आता तुम्ही काढल्या दिवशी तर एखादा किस्सा सांगा की आम्हाला असा घडलेला किस्सा.
<laughs> म्हणजे काय झालं, अं, भोगावला चाललो होतो आम्ही आणि भोगावला घाटात मग एक आनंद मुळीक म्हणून एक कट्टर फॅन आहेत सर्जाचे, तर त्यांनी काय केलं की गाडी आपल्या गाडीला आडवी घातली आणि म्हटलं की शेट चहा प्यायला, म्हटलं नको, म्हटलं उशीर झाला आपल्याला, म्हणजे नाही नाही म्हणले ऐकणार नाही.
हां. हां.
त्यांना पुढं सरळ लांब जात होतं, पण ते आपल्यासाठी इकडे एक पाच सात किलोमीटर आपल्या गाडी मागं आले.
हां.
त्यांना शेवटी चहा भेटला नाही, त्यांनी सगळ्या पोरांना म्हणजे वीस पंचवीस पोरांना सगळ्यांना नाश्ता घातला त्यांच्या पदरच्या पैशांनी.
हां.
का तर सर्जावर त्यांचं प्रेम आहे. आणि कंटिन्यू म्हणजे ते काय झालं किंवा कोणाबरोबर आहे आज असं तसं, म्हणजे कंटिन्यू विचारपूस करतात. म्हणजे एकदम फॅन, ते सगळे फॅन आहेत.
हम्म.
हे त्या सुखात बी त्याबरोबर आहेत आणि त्या दुःखात बी त्याबरोबर, ह्याचा आपल्याला लय आनंद आहे बघ.
फॅन फॉलोइंग याची सर्जाची कमी झालेली नाही. जेवढी सुरुवातीपासून बै बैलाचे फॅन्स आहेत तेवढ्या अजून दोन तीन धावणी बैल गेला पण अजून तेवढेच आहेत.
कमी झालं. हो, फॅन कारण की बैल पळतोय आणि बैलाची स्पीड आत्ता जी आहे ती मागच्यापेक्षा आत्ताची बैल ते खूप वाढलेले.
हां. आत वय किती झालं हो सर्जा आता?
मग बैल आता बैलाला पाच होतात पडला, मग एक साईडात बैल होईल थोड्या दिवसात.
सायदाती म्हणजे सायदाती होण्याच्या मार्गावर आहे.
हा, मार्गावर आहे. नाही पण बैलाचा अजून कसं आहे माहिती आहे का, बैल हा अं, म्हणजे सोनार पड्याचा सोन्याचाच आहे, जातीला पक्का बैल, जातीला पक्का बैल, बैल एकदम शेवटपर्यंत पळत राहणार आहे आणि तेवढ्याच टॉप टॉपलाच पळत राहणार.
हम्म. हां.
तो बैल असं कमी नाही झाला शेवटपर्यंत.
हां.
तर सर्जा बी कधीच कमी नाही होणार. हा थोडं काय आजार असं दहा पंधरा दिवस आजारी किंवा हे तर तेवढ्या पुरतं आहे, पण बैल हा बारा महिने पळणारा बैल आहे. बैल कुठल्या सीझनला कमी होतोय कुठल्या सीझनला वाढतोय असा काहीच विषय नाही.
बारा महिने.
मातीला चणकाला सगळं काही कशातच तुम्ही म्हणजे कमी नाही.
बाराती पळतोय, कटनालाही पळतोय.
कशाला पळतो, चढाला ढाळाला सगळ्याला बैल मग कुठंच कमी बैल पळत नाही.
फक्त त्याला ज्या- जो जोडीदार असेल त्यानं फक्त गळ्यात आलं पाहिजे.
सातच द्यायची फक्त त्याला, त्या त्या स्पीडला मॅच होणारा बैल गावला की बैल कोणाला गावल की मला म्हणजे वाटत नाही मला.
हां. मग त्या मैदानात स- सर्जाने एक एक नंबरच करायचा.
राहणारच सर शंभर टक्के.
आता सगळ्यात महत्त्वाचं असतं सर्जाला चालवणार जाकी म्हणजे ड्रायव्हर.
हो,
आता ड्रायव्हर कोण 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 आहे?
ड्रायव्हर सध्या तर कसं आहे, ड्रायव्हर आपण त्याला एक फिक्स कोणच नाही केला अजून.
हां.
म्हणजे आज कसं आपण विचार चाललाय, त्यामुळे जे पैर असतील तर पैरांचे पण काय आपण त्याला चांगले सगळे टॉपचीच नंदी घालतोय, त्यामुळे जे नंदींचे पण त्यांचे पण टॉपचीच चालक आहेत आता, जॉकी आहेत.
हां. हम्म. हां.
आज पण प्रशांत ड्रायव्हरची तर चांगली सुंदर गाडी आणली त्यांनी पण.
हं.
प्रत्येकाचे ड्रायव्हर आहेत आणि बैलाला पण सगळ्यांची सवय राहिली पाहिजे, एकाच कोणा सवय नाही लागली पाहिजे. म्हणजे प्रत्येकाच्या नंदीला सगळ्यांना सवय राहिली पाहिजे बैलाला, त्यामुळे आपण पण असं कोणी फिक्स नाही केला.
तर
आयुष्यच बदलून टाकले आपण.
हां.
आपल्याला कोण ओळखत होतं ह्याच्या आधी, कोणी ओळखत नव्हतं आपल्याला. म्हणजे आता आपण कुठं जरी साधं शिल्लक पाण्याची बाटली घ्यायला एखादी उतरलो तरी पण तिथं आपण तुम्ही सर्जाचा मालक म्हणतो, तुम्ही असं ना, तुम्ही फलटणचं ना, असं तसं, म्हणजे एवढं त्या बैलाने केलं की म्हणजे अक्षरशः अजून पण आपल्याला खरं वाटत नाही की खरं खरं सर्जा माझा झाला आणि माझ्या नावावर पळतोय किंवा सर्जा माझ्या माझ्या नावाने पळतोय आणि मा बैलाला बाहेर की बाबा ह्यांचा सर्जा आहे किंवा सर्जा ह्याचा आहे किंवा सर्जाचा मालक ह्यो आहे, ह्या नावाने सर्जा आता बाहेर ओळखला, त्याचा लय आनंद आहे मला.
हां. हां. ओळखलं. आता तुमची एक वेगळी ओळख झाली सर्जाचे मालक म्हणून.
हो, तेच ओळख झाली आता आपली.
हं.
सर्जा सर्जा कोणाचा आहे तर बाबा सर्जाचे हे मालक आहेत असं म्हणतात, ह्या बैलाचे हे मालक आहेत.
हां. पवार साहेबांचा सर्जा नाहीत म्हणत, स सर्जाचे तुम उलटी ओळख झाली.
नाही नाही, सर्जाचे हे मालक आहेत. हो, त्यानं भरपूर उलटी ओळख झाली आता.
सर्जाला दूध वगैरे काय असतं?
अं, नाही बैलाचा कसं विषय, बैल नाही लय त्रास देतो बैल.
दूध पिता ना?
हा म्हणजे जी आपण जी नॉर्मल देतो ग्लु ग्लुकोबूस्ट असेल किंवा काय जे असेल नॉर्मल, तर ती पण एक शंभर एम एल असेल तरी बैल ती पहिला लय त्रास ठसकतो बैल, म्हणजे आपल्याला भीती वाटते, त्यामुळे सवय नाही ना बैलाला पहिल्यापासून, त्यामुळे नाही आपण शक्यतो नादी लागत त्या गोष्टींची.
हां. हां. जास्त फोर्स करत नाही कुठले.
हा फोर्स नाही करता, म्हणजे खाण्यात ते मार्फत जाते ते बाबा खातोय, त्यातनं आपल्याला अजून काही देता येईल ते आपण अं, त्याला वाढवलेलं आहे सगळं.
हं. स- आता तुम्ही सर्जाला पहिल्यापासून बघताय बरोबर?
वर्ष होत आले. हो.
सर्जाचं किती अजून पुढे किती वर्ष हो बैल पळेल?
अहो बैल म्हणजे कसं आहे की बैल स- म्हणजे एक मला जी ज- जुन्या जाणत्या लोकांकडनं सांगितल्या गो- गेलेल्या गोष्टींपासून की बैल सहायता झाल्यावर पुढे एक चार पाच वर्ष पळतो अजून.
हां
बैलाचं खरं तर ही सहायता व्हायचं वय नाही.
हां
बैल आधी दाट पडला असेल किंवा लय दाट हाणण्यामुळे बैलांना दात लागला तर तुम्ही त्याच्या शरीराकडे त्या चेहऱ्याकडे बैल तर बैल लय कवळा दिसतो दिसताना.
हो
त्यामुळे बैलाचं काही एवढं असं वय नाहीये. अं, पण बैल सहायता जुळल्यानंतर बैल अजून एक चार पाच वर्ष पळतो, पण बैल त्या शेवट श्वासापर्यंत कमी येणार नाही, तो शेवटपर्यंत तेवढाच टिकून पळेल,
जोपर्यंत मैदान आहे तेवढा बैल पळणारच आहे.
तेवढाच पळणार बैल शेवटपर्यंत. आणि आपल्या त्याला सांभाळणे पण हलके नाहीये, म्हणजे एकदम त्याला आपण अं, एकदम म्हणजे प्रॉपर त्याला बसण्यापासून त्याला एक खडा घेऊ, त्याला खडा रुतल तर एक हितपत आपण त्याची काळजी घेतो.
हां हम्म. आता तुम्ही सकाळी मला बोललेला की सर्जा आज दहा दहा कासऱ्यावर होता, आता तुम्ही एका कासऱ्यावरून बांधायला सुरुवात करणार आहे, तो काय सीन आहे सांगा जरा,
त्यामुळं हो हो. अं, नाही बैल घरी लय शांत आलाय आता, काहीच बैल करणार, त्यामुळे आता एका कासऱ्यावर बैल घरी बांधायला सुरुवात करणार.
त्याचा फायदा काय होईल सर्जाला?
पाय मोकळे होतात ना बैलाचे.
हां
आता आपलं वासरू आहे आदत, तुम्ही जी अं, संबंध तुम्ही जी बघता की एक कासऱ्यावर बैल बांधतात, पण ते का बांधतात हे तुम्ही कधी बघितले का?
हम्म.
तिकडचे आपले जे दोस्त म्हणे दोस्त आहेत आपले संबंध साईडचे, तर ते आपल्याला सांगतात, ते आपल्याला सांगतात की म्हणजे एक कासऱ्यावर बैल बांधला तर बैल त्याच्या ह्याने गोल गोल फिरत राहतो, त्याला वाटलं बाबा चालावं की तसं आता दोन कासऱ्यावर त्याला काय त्याला मोका सांगता येत नाही, त्याला दोन कसं त्याला काय चालता येत नाही, हलता येत नाही.
हां हां नाही हां
एक कासरा बैल बांधल्याने काय होतं की बैल फिरत राहतो गोल गोल, ते पाय मोकळे होत राहतात किंवा पायाला मुंग्या येत नाहीत किंवा जाम होत नाहीत, पाय भरून येत नाहीत, अशा या गोष्टी आहेत सगळ्या.
हम्म. चालेल चालेल दादा, तुमचा आता तुम्ही दिलेल्या वेळेबद्दल मी नाद महाराष्ट्राच्या या यूट्यूब चॅनेलतर्फे तुमचा मी आभार व्यक्त करतो. असेच भविष्यात आम्हाला पण तुमची साथ राहू दे. सर्जा तुमचा कायमच गुलालात राहतो, इथून पुढे पण गुलालात राहावे हे नाद महाराष्ट्राच्या यूट्यूब चॅनलकडून मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि ही मुलाखत आपण इथं थांबूया.
हो, शंभर टक्के. धन्यवाद,
धन्यवाद.
धन्यवाद.